Shirdi Lok Sabha मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षा रूपवते या प्रचंड बहुमतांनी विजयी होतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे यांनी आयोजित एका पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. सदर पत्रकार परिषदेत विशाल कोळगे यांनी शिर्डी मतदारसंघाचा गत पंधरा वर्षात काडी मात्राचा विकास झाला नसल्याचा आरोप करत तूप चोरी आणि सॅनिटरी नॅपकिन घोटाळ्यावर भाष्य करत शिर्डी लोकसभेच्या आजी माजी खासदारांवर जोरदार निशाणा साधला आहे. यावेळी त्यांनी उत्कर्षा रूपवते यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन जनतेला केलं आहे. तसेच उत्कर्षा रूपवते यांच्या प्रचारासाठी श्रीरामपूर येथे संविधान निर्धार सभा आयोजित करण्यात आली असून यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार असल्याचे या सभेसाठी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन शेवटी कोळगे यांनी केलं आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, तालुकाध्यक्ष नितीन बनसोडे, उपजिल्हाध्यक्ष अमजदभाई शेख, शहर अध्यक्ष शुभम शिंदे, तालुका सचिव गोऱ्यादादा चोपदार, दत्तू घोडेराव, आव्हेज मनिया, रा-, राजेंद्र पगारे, फिरोज पठाण, तन्वीर शेख, अर्शद शेख, आरिफ पटेल, अक्षय पवार, अजीज शेख आदींसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सुसंस्कृत, उच्च शिक्षित, राजकीय कमी तीन पिढ्यांचा एक राजकीय वारसा आहे, यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिल्यापासून आजपर्यंत आपण बघत होतो. काल श्र शिर्डी लोकसभेचं हे वातावरण एकदम शांत पद्धतीत होतं, पण ज्या क्षणाला वंचित बहुजन आघाडीने उत्कर्षाताई यांना उमेदवारी जाहीर होताच दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची माती सरकली. एक बघितलं आपण या उमेदवारांकडे बघितलं तर कोणी तूप चोरलं तर कोणी सॅनिटरी नॅपकिन, म्हणजे वैयक्तिक टीका टिप्पणीवर यांचा जोर चालला आहे. आणि हे जोपर्यंत खासदार होते तर ह्या प मागील पाच वर्षात आणि ह्या दहा वर्षात हे रिमोट कंट्रोल कोणाच्या तरी हातात होतं. जरी आपल्या त जिल्ह्याचा ज्यावेळेस विकासाची बारी येते, हा मागासवर्गीय म्हणजे आपण आरक्षित असलेला हा मतदारसंघ, या मतदारसंघात दुसरा खासदार येऊन उद्घाटन करतोय, म्हणजे यांच्या हक्का अधिकारावर यांच्या गदा येतात, पण हे बोलू शकत नाही का का यांचं रिमोट कंट्रोल दुसरीकडं आहे. आणि हे रिमोट कंट्रोल हे दुसरीकडं असल्यामुळं असा खासदार आपल्याला कधीही न्याय देऊ शकत नाही. मी माझं एक खुलं आव्हान आहे या दोघांनाही, तुम्ही ओपनमध्ये एखादी ग्रामपंचायत फक्त सरपंच पद लढून दाखवा आणि निवडून येऊन दाखवा. या आरक्षित याच्यावर फक्त तुम्ही एखाद्या समूहाला तो समूहाला विरोध करून तुम्ही जर एखाद्या दुसऱ्या समूहाच्या याच्यात छोट्या समूहात येऊन त्याचं नेतृत्व करत असाल, पण त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका तुमची नाही. कधीही त्या समाजाला तुम्ही विचारही केला नाही. एस सीमध्ये किती समाज येतो, कोणत्या समूहात कधी गेले नाही, एकाने तर दिल्या नुसते सभामंडप, त्या सभामंडपाचा विचार करतात तुम्ही, मग शि शिक्षणावर किती खर्च केला, शिक्षणासाठी किती वेळ दिला, तुम्हाला याही गांभीर्याने या गोष्टी या मतदारसंघात विचाराने ग्राह्याने धरल्या गेल्या पाहिजेत. फिरतोय आम्ही विकासावर मत मागतोय.
आम्ही काय ब यांनी काय चोरलं आणि त्यांनी काय चोरलं याच्यावर आम्हाला बोलायलाही वेळ नाही. काका यांनी यांच्या दहा वर्षाच्या काळात हे मी तो मिस्टर इंडिया यांच्याकडे ते घड्याळही नाही. मिस्टर इंडियाचे खासदार कुठं दिसले ते तेच बी जे पी सांगत होते खासदार दाखवा आणि लाख रुपये कमवा. तर त्यांचा आज त्यांना त्यांचा प्रचार करावा लागतोय. आणि हे निष्ठावंताच्या भाषा करणारे हे निष्ठावंत हे कुठं होते? यांनी बी जे पी पाहिली, काँग्रेस पाहिलं, शिवसेना पाहिली आणि आता परत शिवबंधन तोडून त्या शिवसैनिकावर गुन्हे दाखल करून आता परत त्या शिव शिवसेनेत आलेले आहेत. म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हा सत्ता पिपासूनचा खेळ थांबला पाहिजे. गावात हे एक हायला हायलॅम्प लावला म्हणजे तो विकास झाला नाही. हा खासदारकीचं हे काम होऊ शकत नाही सांगायला का आम्ही हायला हायमॅक्स लाव लावले म्हणून. तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. दोघांनाही उमेदवारांना माझं आव्हान आहे, खुलं आव्हान, का तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. विचार विवेक बुद्धी जागी ठेवून आपण मतदान करा. एक सुज्ञ असा विचारवंत एक जर खासदार दिला तर तो नक्कीच आपली एक पिढी बदलू शकतो, आपलं एक नैसर्गिक आयुष्य बदलू शकतो का जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या मुलाबाळांचं एक भवितव्य या याच्यात आज आपण बघतो तर ते एक चांगल्या पद्धतीनं आपण स्वीकारू शकू, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.